तुलनेनं इतर पक्षांच्या तुलनेनं एन सी पी तुमच्या ह्याच्यामध्ये जास्त इन्कमिंग व्हायला लागलंय, याचा काय परिणाम होईल? आणि तुम्ही मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक नाही असंही सांगितलं होतं.
मी
तुम्ही नाही, म्हणजे तुमच्या पक्षाने पक्षाने.
पक्ष पक्ष
आमच्या पक्षात आम्ही याची चर्चा केली. असं आहे की एक म्हण आहे, म्हणजे मी काही जातीवाचक बोलतो असं समजू नका. बाजारात तुझी माहिती आहे का म्हण?
भटभट्टीला
कशाचा काही पत्ता नाही. आजच त्याची चर्चा आहे. अजून निवडणुका व्हायच्या आहेत. मेजॉरिटी आहे का? सरकार बनवायचं म्हणलं तर बहुमत पाहिजे. बहुमत असलं तर नेता निवडतील, नेता निवडला तर मुख्यमंत्री होईल. आणि कशाचं काही नाही, उगीच आपलं काहीतरी करताय. जय जयंत पाटील कधी याच्यावर बोलतात का? त्यांना माहिती आहे वस्तुस्थिती काय.
सध्या राज्याची परिस्थिती
एक प्रस्ताव दिलाय जो मुस्लिम बहुल अठ्ठावीस जागांच्या यादीबाबत हा प्रस्ताव दिलेला आहे.
माझ्या वाचण्यात आलं, मी काही बघितलं नाही, कारण माझ्या पक्ष माझ्या पक्षापुरतं हे काम जयंत पाटील बघतात.
दहा सप्टेंबर रोजी.
त्यांच्याकडे काही दिलेली असेल, माझ्याकडे आलेली नाही. आणि निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत या आमचे बाकीचे लोक आहेत, मी नाही.
पण याबाबत हां.
एकीकडे एकीकडे सर
चांगली गोष्ट आहे. मागच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, मला कुणीतरी सांगत होतं, माझ्याकडे काही रेकॉर्ड नाही आता, की Maharashtra त अठरा ठिकाणी त्यांच्या सभा झाल्या प्रधानमंत्र्यांच्या, अठरा ठिकाणी, आणि चौदा ठिकाणी त्यांचा पराभव झाला. त्यामुळे अठरा ठिकाणी सभा घेऊन चौदा ठिकाणी पराभव होत असेल तर आमची विनंती आहे की विधानसभेत जास्त या, तिथे आणखी सभा घ्या.
चालेल.
चला.
समान नागरी कायदा लागू करणार कसल्याही परिस्थितीत, तर त्याच्या बाबतीतची तुमची भूमिका काय असणार?
आणि असं आहे की हे बरंच काही बोलतात. हल्ली त्यांचा मुक्काम Maharashtra शी बरा असतो. त्यांना Maharashtra अहो तुम्हाला असं कळलं त्यांचं काहीतरी कोल्हापूरचं नाते होतं, तुम्ही ऐकले का?
हा, कोल्हापूरला
सासरवाडे.
सासरवाडी, कोल्हापूर,
सासरवाडी आहे
असं आहे
कोल्हापूर सासरवाडी.
कोल्हापूर सासरवाडी.
सासरवाडीची ओढ वाढली Maharashtra त.
सासू म्हणजे मग साहजिकच आहे.
हा.
ते त्यांचं ते इथं बऱ्याच येतात, भाष्य करतात. देशाचा गृहमंत्री भाषण काय करतो? शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यावर लक्ष ठेवा. त्याच्यानंतर जे विरोधी पक्ष आहेत आमच्या सगळ्यांचे ते फोडा.
हम्म.
वाचलं सगळं तुम्ही, फोडा ठोका असं एकंदर कायदा सुव्यवस्था ज्यांच्या हातात ते फार चांगली भाषा वापरतात, चांगलं मार्गदर्शन जनतेला करतात.
हो हो.
त्या संबंधीचा निकाल आणखीन दीड महिन्यांनी ओबीसी.
पण हे जातीय धार्मिक ध्रुवीकरण अ, कु- कुठं ने- ने- नेऊन ठेवेल Maharashtra ला?
आता
जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा जो भाजपचा प्रयत्न आहे.
ते जे काही घडतं ते अत्यंत चुकीचं आहे. आज या संबंधी निवडणुका होईपर्यंत कुणी बोलणार नाही, पण निवडणुका झाल्याच्या नंतर जे कुणी सत्यशोधक विचाराशी संलग्न झालेले लोक आहेत, सामाजिक समतेच्या संबंधीची स्पष्टता आहे, अशा सगळ्या लोकांना एकत्र करावं लागेल आणि या प्रवृत्तीच्या विरुद्ध आवाज उठवावा लागेल. हे Maharashtra च्या दृष्टीने हिताचं नाही. काही झालं तर हा Mahrashtra आपल्याला एकसंघ ठेवायचा.
Maharashtra सध्या
Maharashtra तला शक्तीपीठाचा एक मोठा प्रश्न आहे. अ, शेतकरी मोठ्या प्रमाणात त्याच्या विरोधात आंदोलन करतात. शक्तीपीठ महामार्ग अजूनही रद्द करायला सरकार झुकते.
माझं मत आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांना तिथल्या लोकप्रतिनिधींना विश्वास घेत विश्वासात घेतल्याशिवाय अशा प्रकल्पाचा आग्रह धरू नये, नाहीतर लोक रस्त्यावर येतात. कशासाठी कसा करूया, आवश्यकता असेल तर करूया. आज अनेक महत्त्वाचे रस्ते Maharashtra त झालेले आहेत आणि होत आहेत. गडकरी त्या खात्याचे मंत्री झाल्याच्या नंतर एकंदर देशातल्या रस्त्यांची स्थिती सुधारते. त्यांचा अतिशय विधायक दृष्टिकोन आहे की या सगळ्या कामाचा निर्णय घेताना कोणत्या पक्षाचा आहे, कुणाला फायदा होतो हे कधी बघत नाही, की देशाला, लोकांना हा अप्रोच त्या ठिकाणी घेतात. आणि असं अनेक चांगले रस्ते त्यांनी केले आहेत. आज तुमच्या जिल्ह्यात तुम्ही कधी जर फलटणच्या या भागात जाताना जो रस्ता आहे, पूर्वीचा रस्ता आणि आजच्या रस्त्याच्यात फार फरक आहे. आता उत्तम रस्ते दिसायला लागले आणि त्याच्यामध्ये गडकरींचं काम मोठं आहे. त्यामुळे आत्ता जे त्यांचं सगळं चाललं आहे ते असंच गतीने चाललं पाहिजे. आणि ते चालू असताना आणखी नवीन ज्या गोष्टी आपण सांगतो त्या बाबतीत त्यांचं मत काय आहे, त्यांची तरतूद त्याबद्दलची किती आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन नंतर हे करावं. निवडणूक जवळ आली म्हणून लगेच काही जाहीर करायचं मला असं वाटतं ही योग्य नाही.
अ, अमित शहानी एक वक्तव्य.
ते बसून निर्णय घेतील. आता एखाद दुसऱ्या जागी उद्या काही मध्येच होत नाहीत असं नाही, समजा झाले तर बसून ठरवा की आम्ही त्यांना विनंती करू.
Sir sir सर एक आणखी एक प्रश्न सर, मराठा आरक्षणाबद्दलचा काही हिंदीमध्ये सांगा.
साहेब, ओ साहेब साहेब एक
म्हणजे हां
ओ साहेब, एवढी एनर्जी तुमच्यात कुठून येते साहेब? राज काय आहे साहेब? एनर्जी एनर्जी संपूर्ण Maharashtra ला प्रश्न पडलाय की साहेबांच्यात एवढी एनर्जी कुठून येते?
वाढतं वा जसं जसं वय वाढतं तशी एनर्जी वाढते.
योगेश.
प्रकाश प्रकाश आंबेडकर ने आप पर टिप्पणी की थी कि आप अब मराठा
नाही, त्याचं उत्तर नाही, असं की आरक्षण मिळावं अशा प्रकारची भावना लोकांच्यात आहे, त्याच्यात काही चुकीचं नाही. पण हे करत असताना इतरांना जे मिळतं त्याचंही रक्षण करणं, त्याला धक्का न बसणं, याबद्दल सुद्धा लोकांच्या चर्चा आहे. तर बघूया काय होते.
परवा सांगलीमध्ये प्रकाश आंबेडकरनी असा आरोप केला की तुम्ही मराठा आरक्षणाचं समर्थन केलंय, त्यामुळे तुम्ही फक्त आता मराठ्यांचे नेते राहिलाय, ओबीसींचा तुम्हाला पाठिंबा आता राहिलेला नाही असा आरोप
मराठ्यांचे नेते राहिले.
<laughs> तुम्ही सांगितले.
प्रकाश आंबेडकर यांनी.
प्रकाश आंबेडकर.
प्रकाश आंबेडकर.
आता कालच्या निवडणुकीमध्ये पाठिंबा कोणाला लोकांनी दिला हे बघितलं? एक तरी जागा राज्यात ठेवून ज्यांना एक सुद्धा जागा मिळत नाही त्यांनी इतरांच्या संबंधी भाष्य करणं, मीडियामध्ये नाव छापून येतं त्यासाठी ठीक आहे.
साहेब, अजितदादा अजितदादांनी संकेत
Maharashtra भर परिस्थिती आहे असं दिसतंय का?
अनेक ठिकाणी लोक भेटतात, खाजगी काहीतरी वेगळं सांगतात, म्हणजे खाजगी बोलतात ते तुम्हाला सांगायचं नसतं.
मराठा समर्थन
अजित साहेब, अजितदादांनी
साहेब, सध्या सत्ताधार सत्ताधाऱ्यांच्याकडून चुकीची विधानं केली जातात, राणे कुटुंबीय असतील किंवा आहे, मग नेमकं काय मुद्दाहून करतायत का?
असं की ही ज्यांची नावं तुम्ही घेता यांचे हे काय आजचंच आहे का? अनेक वेळेला तुम्ही बघितलं, तुम्ही ऐकले, काही गोष्टी तुम्हाला छापता येणं शक्य आहे तिथपर्यंत तुम्ही छापले. कारण जे एक चौकट असते सभ्यतेची ती आम्ही सगळ्यांनी पाळली पाहिजे. असं काही लोकांना त्या रस्त्याने जायचंच नाही.
मराठा आरक्षणाला तुम्ही
आटपाडी मतदारसंघातल्या लोकांना.
ते माझे जुने सहकारी आहेत एकेकाळी, त्या लोकांनी मी एकत्र काम केलं. आणि हनुमंतराव होते त्यांचे वडील, ते स्वतः, त्याच्यानंतर दुसरे जे देशमुख त्यांचे वडील माझ्याबरोबर होते, हेही होते. जुने सहकारी बऱ्याच वर्षात भेट नाही, इथं आलं म्हणून प्रेमाने भेटायला.
पण आपल्या आपल्या बैठकीतून बाहेर पडल्यानंतर थेट त्यांनी भाजप सोडलं, मी राष्ट्रवादी पवार साहेबांच्या गेलो असं सांगितलं. म्हणून
सांगितलं का?
हो, त्यांनी सांगितलं की भाजप
म्हणून असं बैठकीत काय झालं?
भाजप
मुला मुलाखत दिलं.
घेतलं कसं?
काल घेतल्या.
हो, घेतलं घेतलं साहेबांनी मुला- मुलाखत घेतली.
ते दाखवा साहेबांना.
हा, घेतलं.
काय शब्द, भाजपने आम्हाला शिवसेनेला विकलं हा सुद्धा शब्द वापरला.
हा सुद्धा शब्द आहे.
त्यांनी प्रेस घेतली बाहेर.
असं?
हो.
जाता जाता प्रेस घेतला.
राजेंद्र अण्णांनी घेतली.
हा, राजेंद्र.
बाईक दिलाय, बाईक दिलाय.
बरं, आहेच ते.
थोडंसं मग आता
काल प्रवेश केला.
<laughs>
ह्याच्यावरती चर्चा करूया म्हणून तरी सांगितलं आणि मी इच्छुक आहे ह्या खानापूर मतदारसंघामध्ये.
तुमचा प्रश्न एवढाच आहे की इतक्या सहजपणे लोक भाजप सोडतायत की तुमची बैठक होते आणि लोक सांगतायत की भाजप सोडताय. मी म्हणतो की काय बैठकीत झालं, तुम्ही काय सांगताय?
हे सगळे जुने सहकारी भलतीकडे गेले होते. त्यांच्या लक्षात आलं की हा रस्ता काही खरा नाही, योग्य रस्ता आपला जो आहे त्या रस्त्यावर गेलं पाहिजे. म्हणून याच्यात स्वागत आहे. अनेक वर्ष एकत्र काम केलं, पुन्हा काम करण्याची इच्छा आहे. आमचं म्हणणं आहे की बाबा एकत्र येऊ आणि लोकांचं काम करू, Maharashtra ला मोठं करू आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांची शक्ती कामाला लावू.
राष्ट्रवादी जागा जिल्ह्यातल्या पाटलांचा मुहूर्त काय?
माहीत नाही आता आज दुपारी काय होतं बघा.
साहेब साहेब सध्या महा-
दोन वाजेपर्यंत तुम्ही माझ्याकडे प्रतिक्रिया विचारायला कदाचित या. आजच.
तिसरी आघाडी एक तयार झाली आहे, संभाजीराजे असतील किंवा राजू शेट्टी असतील, बच्चू कडू, त्याचा काय परिणाम होईल का? तो जाणीवपूर्वक ती आघाडी होते.
नाही, तेव्हाही हे लोक एकत्र येतात म्हणल्याच्यानंतर परिणाम होणारच. आणि परत संभाजी राजे वगैरे हे सगळे महान घराण्याचे लोक आहेत, त्यामुळे नक्कीच परिणाम होईल. त्यामुळे आमची झोप गेलेली, आम्ही सगळे भयंकर अस्वस्थ. आता काय आपलं होणार?
सध्या अमित अमित शहा आणि मोदींचे
प्रधानपदासाठी मला बोललेले होते, तर निकाल लागल्यानंतर असे काय हालचाली झाल्या का की अं, गडकरी पंतप्रधान पदासाठी किंवा इथून पुढे काय?
हे आम्ही काही कमी बोललो नव्हतो. आमच्याकडे आमदार खासदारच नाही, ते आम्ही कशाला सांगू की त्यांना?
सर.
त्यामुळे कुणी सांगितलं हे त्यांनाच विचार.
सर, माझा
आम्ही सांगितले नाही.
हर्षवर्धन पाटलांनी भाजपला रामराम ठोकलाय आता राष्ट्र
सर.
ठोकला?
हो, ठोकलाय. आणि राष्ट्रवादी
कधी?
आज तुम्हाला येऊन भेटून गेले आणि तुतारी घेणार आहेत म्हणून सांग-
भेटून गेलेत ना. सांगितलं.
मला नाही, हे म्हणजे राजीनामा ठोकला.
सर सर कालच्या कालच्या
कधी प्रवेश करणार आहे हर्षवर्धन पाटलांचा?
सर, एक
आ- आज काय करताय साधारणतः?
दोन मिनिट पत्रकार पत्रकार
माझा एक प्रश्न.
आज साधारणतः दुपारी दोन वाजेपर्यंत काय होतं ते बघा, नंतर बोलू. मी जिल्ह्यातच आहे.
पण काल पण देखील तुम्ही अ, काही दुष्काळी भागातील
बघूया आता काय असेल. मी त्या चर्चेत नसतो. आमच्या वतीने जयंतराव पाटील आहेत, तर ते बोलतील.
लोकसभेमध्ये जो काही विसंवाद झाला होता महाविकास आघाडीच्या नेत्यामध्ये, तो अजूनही काही दिसून येतोय, तर त्याचा परिणाम?
विश्वास Maharashtra त कुठं झाला नव्हता, एका गावात झाला होता.
त्या सांगलीबद्दलच.
असं बघा, सांगलीकरांनी सांगावं.
बाकी संबंध एकाही तालुक्यात एकाही जिल्ह्यात झालं नाही.
साहेब
इथं
त्या जागेसंदर्भात एकत्रित अशी तिन्ही पक्षाची चर्चा होऊन उमेदवार ठरला नव्हता का त्यावेळी?
माहिती मला माहिती नाही. माझ्या माहितीप्रमाणे चर्चा झाली नसावी असं मला वाटतं. पण आता आत्ता ज्या निवडणुका आहेत त्याच्यासाठी चर्चा चालू आहे सगळ्या जागांच्या संबंधी. त्याच्यामध्ये आमच्याकडून जयंतराव आहेत आणि आणखीन काही सहकारी, काँग्रेसकडून नाना पटोले आणि त्यांचे सहकारी आणि तुमचे राऊत संजय आणि त्यांचे सहकारी हे एकत्र बसतात. त्यांच्या एक तीन चार बैठका झाल्या. असं ऐकतो आहे की काही गोष्टीवर त्यांचं अंडरस्टँडिंग झालं आणि अजून काही गोष्टीवर बसायचं आहे आणि त्यासाठी ते सात आठ नऊ ह्या तीन तारखेमध्ये एकत्रित बसणार आहेत. माझा फक्त त्या सगळ्यांना आग्रह आहे की लवकर बसून लवकर प्रश्न संपवा आणि लवकर लोकांच्याच आपण जाऊया. दिवस थोडे राहिले, लोकांना Maharashtra त बदल पाहिजे, लोकमत आपल्याला अनुकूल आहे आणि त्या अनुकूल लोकमताचा आदर हा आपण लवकर केला पाहिजे असा माझा आग्रह आमच्या सहकार्यांना आहे.
दुसरी जी राष्ट्रवादी निर्माण झाली त्या राष्ट्रवादीचे सांगली जिल्हाध्यक्ष तुम्हाला भेटून गेले.
परिस्थिती काय वाटते आपल्या? एकीकडे महागाई, महागाईचा विषय कोणच घेत नाही, फक्त पक्षांतर चालू आणि राजकीय विषय चालू आहे.
चाळीस चार वर्ष Maharashtra च्या विकासाचे प्रश्न, महागाईचे प्रश्न, बेरोजगारीचे प्रश्न ज्याच्यामुळे सर्वसामान्य लोक अस्वस्थ आहेत, त्याकडे अजिबात शासनाचं कुणाचं लक्ष नाही. पण ठीक आहे, आता एक महिन्यांनी निवडणुका येतील, निवडणुकीचा निकाल लागल्याच्या नंतर या सगळ्या गोष्टींच्याकडे दुर्लक्ष केल्याचे परिणाम निवडणुकीमध्ये दिसते तो मला आश्चर्य वाटत नाही.
साहेब, गडकरी साहेबांनी एक विधान
आर्थिक सुद्धा देत आहे, मग त्याचा सरकारच्या तुरीवर फरक पडतो.
नाही, प्रश्न असा आहे की ते पाऊस पडत आहे हे सगळं ठीक आहे, पण पाऊस पडल्याच्या नंतर पैशाचा ते पैसे आणले पाहिजेत ना कुठेही, नुसते ढग येऊन चालणार नाही, पाऊस पडायला पाहिजे.
मला एक संलग्न प्रश्न, काल खासदार वर्षाताई यांनी घोषणा केली की आमचं सरकार आलं की आम्ही तीन हजार रुपये बहिणींना देऊ.
वर्षा गायकवाड.
वर्षा गायकवाड यांनी
असं कारण त्यांच्याकडे पूर्वी खातं होतं, त्यामुळे त्यांनी कदाचित अभ्यास केला, मला स्वतःला माहिती.
साहेब,
साहेब, गडकरी साहेबांनी
हर्षवर्धन.
की ह्या ज्या फुकटच्या योजना आहेत त्यांची अंमलबजावणी कुठलंच सरकार असलं तरी करू नये. त्याचा विपरीत परिणाम हा राज्यांच्या, देशाच्या राज अर्थकारणावर होतो. तर तुमचं काय मत आहे त्याच्या बाबतीत?
असं गडकरींचं एक वैशिष्ट्य आहे, त्यांना योग्य वाटतं ते सरकारच्या विरोधी असले तरी ते बोलायला कधी थांबत नाही. आज येत आहेत, विचारा तुम्ही त्यांना.
पण सरकारचं
शा
आणि
मत सर
शासन
त्याच्यामध्ये अशा ज्या योजना आहेत तर त्या योजनांच्या संबंधी त्यांची मतं परखड आहेत आणि ते सतत म्हणतात. आता खरं सांगायचं म्हणजे एकटे गडकरीच असं बोलतात असं नाही. एकदा माझ्या ऐकण्यात आलं होतं की प्रधानमंत्र्यांनी कुठे भाषण केलं, आत्ताची गोष्ट नाही पण दिवस झाले म्हणजे, की ही रेवडी संस्कृती, त्यांनी शब्द वापरला रेवडी, हां, ही रेवडी बंद करा, रेवडीने प्रश्न सुटणार नाही आणि म्हणून ही रेवडी संस्कृती बंद करा असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं होतं. गडकरी साहेब अधिक स्वच्छ सांगतात, स्पष्ट सांगतात आणि त्यांना योग्य वाटतं आणि खरंच अनेक गोष्टी योग्य असतात त्याच ते सांगत असतात. त्याचं कारण त्यांना प्रशासनाच्या संबंधीचा वास्तव दृष्टिकोन घेण्याची त्यांची सवय आहे आणि ती माझ्या मते योग्य आहे.
नाही, पण या सरकारचं मत आहे की या योजनेमुळे Maharashtra तल्या ज्या महिला आहेत, कोणी कितीतरी टीका केली,
इव्हन इव्हन बाजारात मार्केटमध्ये सुद्धा त्याचा परिणाम होईल आणि अर्थव्यवस्थेला उभारी मिळेल असं मुख्यमंत्र्यांचं मत आहे.
मुख्यमंत्री असेल किंवा सरकार असेल.
म्हणजे
लाडकी योजनेतून जे पैसे दिले जातात त्यामुळे ते पैसे मार्केटमध्ये येतात आणि मग ती मार्केटमध्ये एकूण चलन येईल असं त्यांचं मत आहे.
नाही, असं आहे की तुमच्याकडे किंवा माझ्याकडे पाचशे रुपये किंवा पंधराशे आले, आपण कुठे ना कुठे खर्च करणारच ना.
हो.
मग तो कशासाठी खर्च करतो? मार्केटमध्ये खर्च करतो, हॉटेलमध्ये खर्च करतो, सिनेमाला खर्च करतो, कुठेही खर्च करतो. तर याचा उपयोग कुठे ना कुठे त्या भगिनीला हे होणार. पण प्रश्न असा आहे, तो योजना तुम्ही चालू करा, त्याला आमचा पाठिंबा, पण ज्या यापूर्वी त्याच सरकारने योजना जाहीर केल्या त्यासाठी तरतूद जाहीर केली त्याचं पेमेंटही करा.
प- पक्षांतराबाबत
उद्या शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांच्या संबंधीच्या काही सुविधा त्याची तरतूद आहे, पण सुविधा देण्याच्यासाठी लागणारी रक्कम नाही.
पक्षांतराबाबत न्यायपट्ट
मराठी भाषेपासून सुरू करू. मराठी भाषेला अविभाज्य दर्जा मिळालेला आहे.
अविभाज्य दर्जा मिळालेला आहे त्यांना.
तुमच्या काय?
असं की काल संध्याकाळचा वृत्तांत जो रेडिओ आणि टी व्हीवरचा बघितला त्यांनी प्रत्येक मराठी माणसाला मनापासून समाधान व्हावं असं ते कालचं वृत्त होतं. गेले अनेक वर्ष केंद्र सरकारकडं अभिजात दर्जा हा मराठी भाषेला द्यावा म्हणून मागणी होती. ती मागणी Maharashtra सरकारने केली, ती मागणी साहित्याच्या क्षेत्रातल्या सगळ्या संस्थांनी केली, ती मागणी साहित्य परिषदेमध्ये अधिवेशनामध्ये ठराव करून त्या ठिकाणी केली. आणि माझ्यासारखे अनेक सहकारी की ज्यांना या सगळ्या प्रश्नामध्ये आस्था आहे, तर आम्ही लोकांनीसुद्धा व्यक्तिगत पत्र केंद्र सरकारला लिहिली आणि या संबंधीचा आग्रह केला. आज वृत्त जे वाचायला मिळालं, केंद्र सरकारने पाच भाषेंना अभिजात दर्जा देण्याच्या संबंधीचा निर्णय घेतला. त्याच्यात आसामी असेल, त्याच्यात पाली असेल, त्याच्यात मराठी असेल आणि आणखीन दोन भाषा असतील. या निर्णयाचा उपयोग भाषेचं महत्त्व वाढण्याच्यासाठी अतिशय होणार आहे. उदाहरणार्थ मराठी भाषा म्हटल्याच्या नंतर यापूर्वी मराठी भाषेत जे जे काही लिखाण झाले आणि फारसं लोकांच्या नजरेसमोर नाही, ते लोकांच्या नजरेसमोर आणण्याच्या संबंधीचा एक मार्ग खुला झाला. याशिवाय नवी पिढी या संदर्भात काही लिहू पाहत असेल तर त्यांना प्रोत्साहन देण्याची संधी मिळाली आणि प्रतिवर्षी सरकारच्याकडून सुद्धा या क्षेत्रात काम करणाऱ्यांना अर्थसहाय्य देण्याच्या संबंधीची तरतूद ही त्याच्यामध्ये आहे, त्याचाही त्याचा लाभ होईल. आणि म्हणून हा जो काही निर्णय झाला याला उशीर झाला, पण जरी उशीर झाला तर तो झाला, त्याचा आनंद केंद्र सरकारचं या बाबतीत मी अभिनंदन करतो.
बा- बाजूला काढले सगळे.
ठीक आहे, हे दिसतं
प्रेस सोडून कृपया कोण थांबू नका.
हे चालेल.
समीर लक्ष ठेवा.
तुम्ही आता दो- दोन एम बी बी एस झाले तरी पण तुम्ही त्यांना
प्रेस सोडून बाकीचे
तुम्ही दिले आता तरी
काल देखील
भाषा सध्या वापरली जाते, त्याबाबत तुम्ही काय म्हणाल? त्याबद्दल
आता असं आहे की प्रत्येकाचा अंशी स्वतःचा जो दर्जा आहे त्याच्याशी सुसंगत आम्ही बोलतो. आता आम्हाला जर सभ्य आणि सुसंस्कृत भाषांचे संस्कार नसतील तर त्याला काय करायचं?
एकीकडे मराठी होत असताना मराठी शाळांची संख्या मात्र कमी होते.
नाही, ही तक्रार दिसते अनेक ठिकाणी. दोन प्रकारची तक्रार आहे. मराठी शाळांची संख्या कमी होते आणि शाळेत मराठीच्यासाठी जाणाऱ्या मुलांची संख्या ही सुद्धा कमी होते. असं चित्र दिसतं की ते निव्वळ मराठीपुरतं सीमित नाही, प्राथमिक आणि माध्यमिक शाळेच्याबद्दलची ही स्थिती आहे, त्याच्यात अन्य भाषिकसुद्धा आहेत. आता मी एक उदाहरण सांगतो. मी स्वतः रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे. ही Maharashtra त एक मोठी संस्था आहे. आता आमच्या पुढे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये दिवसेंदिवस मुलांची संख्या कमी होते संस्थेच्या शाळांच्यामध्ये, त्याची चिंता आम्हाला लोकांना आहे. आणि हे असंच चालू राहिले तर काही शाळा बंद होतील आणि नुसत्या शाळा बंद होणार नाही, त्याच्यामध्ये असलेल्या शिक्षकांच्या नोकऱ्यासुद्धा काही परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून या प्रश्नाच्यासाठी स्वतंत्र बसावं लागेल, राज्य सरकारला याच्यात लक्ष द्यावंच लागेल. मुलांची संख्या कमी होणं हे Maharashtra च्या दृष्टीनं, शिक्षणाच्या दृष्टीनं आणि मराठी भाषेच्या दृष्टीनं अतिशय चिंताजनक आहे आणि त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढावाच लागेल.
लहान मुलांच्यावरील अत्याचाराच्या घटना.
सुनावणी सुरू असताना सरन्यायाधीशांच्या घरी मोदींनी जाणं आणि त्याच्यानंतर तुमच्यासारख्या राजकीय पक्षांनी त्यांच्यावर संशय व्यक्त करणं हे कितपत म्हणजे याच्याकडे कुठल्या दृष्टिकोनातून तुम्ही पाहता?
मी या दोन्ही गोष्टीवर भाष्य करू इच्छित नाही की देशाचे सर्व सर्वोच्च पदावरचे न्यायाधीश आणि प्रधानमंत्री या सगळ्या ह्या इन्स्टिट्यूशन्स आहेत, त्यांची एक प्रतिष्ठा ही ठेवणं सगळ्यांची जबाबदारी आहे. तसं इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा ठेवणं सगळ्यांची जबाबदारी आहे. त्याच्यापेक्षा जास्त याच्यावर भाष्य करू नये.
एम I am पक्षानं पुण्यात पुन्हा त्या घटनेची पुनरावृत्ती झाली आहे, तर काय नेमकं धोरण आखलं जावं?
सरकार.
नाही, असं आहे की सरकारने एक योजना काढली, लाडकी लेक. लाडकी लेक योजना, त्याच्यातून मुलींना अर्थसहाय्य या गोष्टीचं स्वागत करायला हवं. पण निव्वळ तेवढं भागत नाही. त्याच्यात दोन गोष्टी आहेत. एका बाजूला लाडकी लेकच्या संबंधीची सहाय्य करण्याची भूमिका आहे आणि दुसऱ्या बाजूने मुलींच्यावरचे अत्याचार मुलींना नोकरीच्या संबंधीची संधी न ठेवणं, या गोष्टीसुद्धा दिवसेंदिवस वाढत आहेत. अलीकडच्या काळामध्ये Maharashtra मध्ये तुम्ही सगळ्यांनी एका गोष्टीला अतिशय महत्त्व दिलं आणि ते योग्य होतं, ते म्हणजे बदलापूर. बदलापूरचा जो काही प्रकार झाला त्याच्यामुळे सगळ्या Maharashtra मध्ये एक प्रकारची अस्वस्थता होती. एका बाजूने लाडकी लेक म्हणून तिला काही अर्थसहाय्य करायचं आणि दुसऱ्या बाजूने तिच्या संरक्षणाच्यासाठी दुर्लक्ष करायचं, याच्याबद्दल अत्यंत नाराजी आणि अस्वस्थता ही सगळ्यांच्यामध्ये आहे. लाडकी लेक याच्यामध्ये आणखी एक गोष्ट मला बघायला मिळते की हा कार्यक्रम हातामध्ये घेतला असं म्हणतात की इतके इतके हजार कोटी आम्ही तरतूद करणार आहे, चांगली गोष्ट आहे, करा. पण याच्यामुळे राज्य सरकारच्या हातात घेतलेल्या ज्या योजना आहेत आणि ज्याच्यामध्ये तरतूद आहे त्या योजना आता थंडावलेल्या आहे. आणि एकच उदाहरण तुम्हाला स्थानिक द्यायचं झालं तर सांगलीला कॅन्सर हॉस्पिटल आहे. त्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये गेले काही वर्ष शासकीय देणी म्हणजे कॅन्सरचं ट्रीटमेंट दिली, पेशंटला जी काही ट्रीटमेंट द्यायची ती दिली, वैद्यकीय क्षेत्रातल्या लोकांनी औषधं दिली, त्यांना त्या ठिकाणी राहावं लागलं तर त्या राहण्याची व्यवस्था केली. पण या संबंधीचं जे बिल आहे ते बिल हे दिलेलं नाही. आता त्याची माहिती घ्यायचा मी प्रयत्न केला की इथल्या एका कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जी थकीत रक्कम आहे ती चार कोटी आणि सत्तावन्न लाख आहे सांगलीच्या. आणि Maharashtra त जे सगळे कॅन्सर हॉस्पिटल आहेत सगळ्या राज्यातली, त्यांची थकीत रक्कम सातशे कोटीच्या जवळपास आहे. आणि कॅन्सर हा रोगाचा आणि चिंतेचा एक विषय, पण हॉस्पिटल्स काही फक्त कॅन्सरची नाही आहेत आणि कॅन्सरची कमी आहेत. इतर हॉस्पिटल सगळ्या राज्यामध्ये जे आहे त्याची काय अवस्था आहे, की त्यांना औषधाच्यासाठी पेमेंट होत, बाकीच्या सुविधेच्यासाठी पेमेंट. हे एका वैद्यकीय क्षेत्राचं उदाहरण तुम्हाला मी सांगितलं. असे अनेक क्षेत्र आहेत की जिथे सरकारने योजना आखल्या, सरकारने बजेटमध्ये तरतूद केली, पण सरकारने त्या संबंधीचे पैसे उपलब्ध करून दिले नाहीत. आणि खाजगी विचारलं अधिकाऱ्यांना तर ते लाडकी योजनेकडं तिकडे लाडकी लेकीकडं लक्ष देतात. होते नव्हते ते सगळे पैसे तिकडं आम्ही डायव्हर्ट आम्ही नाही, आम्हाला डायव्हर्ट करायला सांगितले आणि त्यामुळे आमचा नाईलाज आहे असा अधिकारी स्वतःचं नाव जाहीर करू नका असं प्रेमाने सांगत वस्तुस्थिती सांगतात.
पण नितीन नितीन गडकरी.